मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील नूतन विद्यालय क्रीडा विभाग व खेळाडूंच्या वतीने 14 ऑगस्ट रोजी सेलूचे उपविभागीय अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांना राष्ट्रपती पदक जाहीर झाल्याबद्दल त्यांचा नूतन विद्यालय क्रीडा विभाग व खेळाडू यांच्या वतीने नूतन इंडोअर क्रीडा हॉलमध्ये सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नूतन विद्यालय क्रीडा विभाग प्रमुख गणेश माळवे, रामेश्वर गाडेकर, रघुनाथ टाके, विजय खरात, पोलीस कर्मचारी हरी खुपसे, रणमाळ आदीजण उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना दीपक वाघमारे म्हणाले की, खेळाडूंनी जिद्द, चिकाटी, मेहनत, खिलाडूवृत्तीने मैदानावर पदक प्राप्त करून उच्च पदावर नोकरी करून आपल्या आईवडिलांना व गुरुजनांचा सन्मान वाढवावा. देशभरातील प्रशंसनीय पोलीस सेवेसाठी दरवर्षी दिले जाणारे राष्ट्रपती पदक यावर्षी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर जाहीर झाले असून महाराष्ट्रातील एकूण 38 पोलीस अधिकाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. या मानाच्या यादीत सेलू उपविभागाचे उपविभागीय अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांचा समावेश झाला आहे. महाराष्ट्र पोलीस सेवेतील त्यांच्या कर्तृत्व, निष्ठा आणि उत्कृष्ट कार्यामुळे हा सन्मान जाहीर करण्यात आला आहे. पोलीस सेवेत कार्यरत असताना शिस्तबद्ध कारभार, गुन्हेगारी नियंत्रण, जनतेशी सुसंवाद आणि उत्कृष्ट तपास कार्य यासाठी वाघमारे यांची कामगिरी विशेष ठरली आहे. दरम्यान पाथरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांनी 14 ऑगस्ट रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांची सदिच्छा भेट घेत त्यांचे अभिनंदन केले. पोलीस उपनिरीक्षकपदी निवड 1995, सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी निवड 2008, पोलीस निरीक्षक 2011, त्यानंतर सेलू येथे पोलीस उपअधीक्षक पदोन्नती झाली. पोलीस महासंचालक पदक 2024 रोजी मिळाले.
पोलीस उपअधीक्षकपदी पदोन्नती 2025पर्यंत सेवेत असताना उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे 300च्या वर बक्षिसे मिळाले आहेत व 45 प्रशस्तीपत्रे मिळाले असून उल्लेखनीय कामगिरीबद्दल सन 2024 साली पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या कार्यालयाने सन्मानचिन्हसुद्धा प्राप्त झालेले आहे. गुरुवार 14 ऑगस्ट रोजी केंद्रीय गृह मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीने त्यांना राष्ट्रपती पदक घोषित करण्यात आले आहे. सेलू शहरात नव्याने उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून त्यांची पदोन्नती झाली आहे. त्यानंतर हा राष्ट्रपती पदक घोषित झाले. हा त्यांचा झालेला सन्मान सेलू शहरासह जिल्ह्याच्या लौकिकात भर टाकणारा आहे. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा bar and restaurant, Selu road, Walur, proprietor MP Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.